नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर काय होतं, कधी कधी कस्टमर म्हणतात की अस्तर आणून देतो नंतर, मग नंतर आणूनच देत नाहीत. मग अचानकमध्ये मग आपली धावपळ होते. तर मी असंच आणून दिले नाहीत म्हणून मग बाजारात गेले आणि अस्तर घेतले आणि अस्तर तिथे लेस छान वाटली ही म्हणून दोन लेस आणि दोरी आणि थोडीशी रिला, हुक, हे सगळे शोचे बटन पण मी घेतले लगेच, कारण इतकंसं पुरं होत नाही आपल्याला शिवणाऱ्यांना, पण अचानक गेल्यामुळं बार बार जाणं होत नाही, पण म्हणून मी थोडंसं छान वाटली लेस म्हणून घेतले. तर एका कस्टमरचे हे बघा 4 आहेत ब्लाऊज. तर हे याला काही अस्तर लागणार नाही आहे, बघितलं म्हणजे आतमधून दिसतंय का, तर नाही, अस्तर लागत नाही याला, याला साईडला ठेवून मग हे 3 कट करून घेऊयात अगोदर सुरुवातीला. तर दोनची छोटी बाही आणि ही हिरव्या कलरचा जो अस्तर आहे त्याची मोठी बाही शिवायची आहे, लांब बाही शिवायची आहे. तर दोन अगोदर सुरुवातीला दोन छोट्या बाही कट करून घेऊन मग पुन्हा एकावरती एक अस्तर ठेवून कटिंग करून घेणार आहे मी. तर अशी काय कधी कधी असं घाई होतं की कस्टमर आणूनच देत नाही तर अस्तर आणून देतो म्हणून, मग आणि त्यांना अर्जंट तर हवं असतं, तर मग आपल्याला जाऊन आणावं लागतं पटकन, मग घाई होती आपली खूप, त्याच्यामुळं माझी आज खूप धावपळ झाली. आणि जे आणून ठेवले होते मी अस्तर त्यामध्ये हे सगळे मॅच होतच नव्हते, त्याच्यामुळं मग बाजारात जाऊन मी पटकन घेऊन आले आणि मग लगेच कट करायला ठेवले. थोडाही आपलं एक दिवसही जर वेळ वाया घातला तर मग आपले पुन्हा आणखीन खूप जास्त ब्लाऊज एकदाच जास्त पडतात आपल्याला शिवायला, मग लोड होतो आपल्यावरती. त्यामुळं मग थोडंसुद्धा वेळ वाया घातला नाही मी आज. आणि मग लगेच अस्तर आणल्यानंतर बाजारात जाऊन आणल्यानंतर लगेच मी कट करायला बसले. तर ही छोटी बाही आहे ती अगोदर सुरुवातीला कट करून घेतली मी. आणि दुसऱ्या ब्लाऊजची पण छोटीच बाही आहे, ती पण लगेच बाही छोटी कट करून घेऊन मग नंतर एकावरती एक अस्तर ठेवून पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करणार आहे. तर पेपर पॅटर्न मी त्या कस्टमरचा जे अगोदर आले आहेत सुरुवातीला ते एका अगोदर पेपर पॅटर्न कट करून ठेवते आणि मग नंतर त्यावरती नाव लिहून ठेवते. जर त्यांचं ब्लाऊज छान बसलं असेल तर त्या पेपरवरती नाव लिहून तसंच जपून ठेवते ते पेपर पॅटर्न आणि नंतर पण तेच वापरते. तर एकावरती एक असे 3 मी अंथरून घेतले आहेत अस्तर. आणि बघा हे बघा आता पेपर पॅटर्न काढून ठेवले आहे. आता त्यांचं नाव ठेवलं आहे, लिहिलं आहे त्यावरती.
ते ओळखून बाजूला का साईडला काढून ठेवलं. आणि हे बघा, मी आता हे सगळे आखून घेतले आहे आणि आखून त्यावरती ठेवून आखून घेतलं आहे. आणि आता आपण इथं कट करून घेऊयात. तर तुमची कैची जर म्हणजे कैचीला जर धार असेल तर लवकर होईल कट. माझी थोडीशी आता धार लावायला आली आहे कैची, त्याच्यामुळे पटपट कट होत नाही आहे, जरा जड जात आहे. आमच्या घरापासून खूप लांब आहे बाजार, त्याच्यामुळं जाणं काही होतच नाही, असं वेळ काढूनच जावं लागतं. आणि मैत्रिणींनो, आता मी लगेच जो ब्लाऊज पीस आहे ते पण मी एकावरती एक ठेवून एकाच याच्यामध्ये कट करणार आहे. असं एक एक अस्तर वेगळं करून मग नाही कट करणार नाही आहे, तर एकावरती एक पूर्ण ब्लाऊज पीस सगळे ठेवून कट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही युजफुल तुम्हाला थोडा व्हिडिओ वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि काही शिवणकामाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आता जी छोटी बाही आहे याची, हे पण आपण कट करून घेऊयात. आणि याची जे आहे ते लांब बाहीच कट करायची आहे. तर बघा, याचा हा ब्लाऊज खूप सुंदर आहे. तर यावरती बाही फक्त ही फक्त डिझाईन बाहीला येणार आहे. तर आपण अगोदर सुरुवातीला ही बाही कट करून घेऊयात आणि मग सर्व एकावरती एक पीस ठेवून एकदाच कट करायचे आहेत आपल्याला तिन्ही ब्लाऊज. तर ती पद्धत तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि कमी वेळेमध्ये हे असे होतात, लवकर जास्तीत जास्त ब्लाऊज कट होतो आपले.
तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. हा खूप मोठा आहे ब्लाऊज पीस, त्याच्यासाठी ह्या खाली ठेवूयात आणि मग हा वरती. आणि सरळ कुठे कुठे इकडे तिकडे जाऊ नये कपडा, असं सरळ करून घ्यायचं आपल्या हाताने. आणि एकावरती एक आपण असे 3 ब्लाऊज पीस ठेवलो आहोत. आणि आता यावरती आपण जे अस्तर कट केलं आहोत त्यावरती ठेवूनच कट करूयात. तर मी पिन काढले नाही आणखीन अस्तरचे आणि वेगळे केले नाही अस्तर, जसे तसे ठेवून कट करूयात आपण आता. हे कुठे ॲडजस्ट होतात तिथे बघून. खालचा पण कपडा आपण चेक करून ठेवूयात. आणि कसंही आपण अर्धा इंच जास्त ठेवतो कपडा ब्लाऊज पिसाचा, त्यासाठी आपण असं ही एक आयडिया आपण यूज केली तरी चालेल, कारण खूप सोप्या पद्धतीने लवकरात लवकर कट होते ब्लाऊज आपले, वेळही वाचतो आपला. एकावरती एक अस्तर ठेवायचं, एक ब्लाऊज पीस अंथरायचं आणि मग नंतर त्यावरती ठेवून अस्तर ठेवून कटिंग करायचं, तितकाच वेळ लागतो याला. एकाच ब्लाऊज कट करण्याच्या याच्यामध्ये एकदाच 3 कट झालेत आपले तितक्याच वेळामध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला थोडाही व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर आता इथे दोनच क्रॉसपट्ट्या, दोन ब्लाऊज पीसच्या क्रॉसपट्ट्या काढून घेऊयात आणि मग नंतर दुसऱ्या ब्लाऊज पीसवर ठेवून क्रॉसपट्टी काढून घेऊयात.
तर आता आपण सगळे अस्तर आणि ब्लाऊज पीस एकावरती ज्या ज्या कलरचे आहेत ते ठेवून घेऊयात. तर माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली का नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा इथंपर्यंत वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशा छान छान नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.